नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sagar Rathod, farming life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांची सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मी आपल्यासाठी वेगवेगळी माहिती घेऊनच असतो, येत असतो. तर या ठिकाणी आज मी उभा आहे मका या पिकाच्या प्लॉटमध्ये. या ठिकाणी मका आणि तूर हे आंतरपीक लावलेला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आपण म्हणाल की मकामध्ये काय विशेष आहे, तर मित्रांनो हा जो मक्याचा प्लॉट आहे चायना पद्धतीने लागवड केलेला आहे. जर आपण बघितलं या ठिकाणी दोन मक्यातल्या ओळीतलं अंतर हे आठ फूट आहे आणि हे जे दोन जी सरी आहे आणि जे सरीमधलं जे आहे मका, तर हा सव्वा फूटवर लावलेला आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर सरासरी आपण काय करतो, खरीपामध्ये आपला जो साधारण मक्याची आपण लागवड करतो तर ते एक एकच बी टाकतो आपण. पण या ठिकाणी बघा चायना पद्धतीने दोन बी टाकलेला आहे आणि मध्ये तूर पण लावलेली आहे. तूरचं पण दोन ओळीतलं अंतर हे आठ फूट केलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मका आणि तूर या दोन पिकाचा आपण जे शेतकरी आहे आहेत चायना पद्धतीने लागवड करून प्रयोग चालू आहे त्यांचा यावर्षी. तर आपण त्यांच्याकडून याची माहिती घेणार आहोत की ह्या पिकाचं त्यांनी मक्याचं जे जे त्यांचं उत्पन्न आहे त्यांनी प्रति एकराला किती क्विंटल त्यांना अपेक्षित आहे, याचा त्यांना किती बॅ ह्या एकराला किती बॅगा लागल्या, या सगळ्यांचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव चंदू विठ्ठल चौधरी, राहणार लोहारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तर दादा या ठिकाणी हे जे आपण मक्याची लागवड केलेली आहे याची माहिती कशी मिळाली आपल्याला?
मी बारामती गेलतो, तिथे एक प्लॉट दाखवला होता त्या साहेबांना.
बरोबर
आपल्या जो सरळ लावतो ना त्या पद्धतीचा बी हा पद्धत, ते अशी दुसरी चायना पद्धतचा.
बरोबर.
तर तिथे मी म्हणलं एका झाडा एका ठिकाणी दोन दोन कणस येत आहे बुवा, आपल्याकडे एक येतं जनरल हो, आणि हे झाडांची संख्या डबल होते.
बरोबर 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 बरोबर. तर या ठिकाणी जर बघा आपण सरासरी विचार केला तर आपण जी साधी पद्धत आहे आपली त्या ठिकाणी झाडांची संख्या म्हणजे किती असते एकराला?
झाडांची एकरी जवळपास साहेब दीड बॅग लागते का नाही? हा, दीड बॅग ते तसं मोजले ना मग.
बरोबर. तर या ठिकाणी किती बॅग लागले तुम्हाला चायना पद्धतीने?
या चायना पद्धतीनं हे दीड एकर वावर आहे. दीड एकर पैकी निम्मे तुरीचं आणि निम्मे ते म्हणजे एक बिघा वावर येईल ते तीस गुंठे.
बरोबर बरोबर.
तीस गुंठ्यामध्ये सहा किलो बियाणं लागलं मला.
हा हा सहा किलो लागलं.
हं.
तर ठीक आहे दादा. तर आपण या ठिकाणी कसं मॅनेजमेंट करताय आता याचं खतांचं किंवा वगैरे हे?
मी अकरा जूनले लागवड करली त्याची. अकरा जून लागवड करल्याच्या नंतर दुसऱ्या रोजी लगेच त्या चाऱ्या होत्या ना, त्या चाऱ्यामध्ये डीएपी अधिक पोटॅश टाकून दिलं त्याच्यामध्ये.
हा बरोबर.
हा, म्हणजे उगे लगेच दुसऱ्या रोजी. आणि त्याच्यानंतर मग पंधरा वीस दिवसांना त्याला युरिया आणि मॅग्नेशियम दिलं दुसरा डोस.
हो हो. बरोबर बरोबर
आणि एकदा निंदणी झाली आणि दोनदा कोळपणी झाली त्याची फक्त बस.
बरोबर. आणि अळीचं वगैरे फवारणी करत असाल?
आळीचं तर ते पहिले इमाबेक्टिन मारलं आणि आता यारकर टाकलं त्याच्यामध्ये.
हा बरोबर बरोबर
यारकर टाकल्याच्या नंतर ते साहेब म्हणता का तुम्ही आळीचं पाऊस नका, आळीच येणार नाही तुमच्या शेतामध्ये.
बरोबर बरोबर. तर अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो, तर दादा आपण हे जे केलंय, आपण सरासरी जर बघितलं तर खरीपामध्ये मक्याचं उत्पन्न हे वीस क्विंटल किंवा बावीस क्विंटल जास्तीत जास्त अं, येतं, पंचवीस पर्यंत येतं.
हा हा.
पण या ठिकाणी आपल्याला किती अपेक्षित उत्पन्न आहे ह्या आपल्या प्लॉटमधून?
मी त्या हिशोबाने झाडा मोडले हिचे तर अठ्ठावीस हजार खोड येते पूर्व शेतामध्ये.
बरोबर बरोबर.
अठ्ठावीस हजार खोडाले मी दीडशे ग्राम पर झाड धरलं फक्त.
बरोबर.
हो, तसं चाळीस बेचाळीस होतं, पण आपण चाळीस क्विंटल अंदाज आहे मला, चाळीस क्विंटल यायलाच पाहिजे होते, असं प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करला मी तिचा.
बरोबर. तर तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण बघितलं मक्याचं तर उत्पन्न डबलच होणार आहे, परंतु मित्रांनो या ठिकाणी आपल्याला गिफ्ट स्वरूपात मध्ये त्यांनी आंतरपीक, हे बघा तुम्ही बघू शकता, तूरची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो तूरचं उत्पन्न सुद्धा या ठिकाणी प्रॉफिट राहणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे दादा तुम्हाला या ठिकाणी तूरचं किती उत्पन्न अपेक्षित आहे?
तूर बी चौदा म्हणजे चौदा क्विंटलच्या अपेक्षा मला या तुरीची.
बरोबर मित्रांनो, तूरला पण चांगले भाव असतात मार्केटमध्ये. या ठिकाणी आपण तूरचं सुद्धा आपल्याला खूप चांगला प्रॉफिट राहणार आहे. अशा प्रकारे आपण आपल्या शेतीत नवनवीन प्रयोग करू शकतो आणि शेती प्रॉफिटमध्ये करू शकतो मित्रांनो. अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. धन्यवाद.